Good morning सर्वांना, शुभ सकाळ. तर आली मी स्टॉलवरती आणि किती दिवसानंतर आली सांगते, ती तीन ते चार दिवसानंतर स्टॉल लावला, म्हणजे गुरुवारी लावलेला. तर गुरुवारी बी एम सीवाल्यांनी माझं सामान नेलं. काय माहिती का, हॉस्पिटलवाले ना बी एम सीवाल्यांना कंप्लेंट करतात. काय माहिती त्यांना काय त्रास आहे, मला मलाच माहिती नाही की माझ्यामुळे त्यांना काय त्रास आहे म्हणून. तर इथे ना माझ्या स्टॉलवर अजिबात गर्दी पण राहत नाही. सेकंड गोष्ट, अजिबात इथे तिथे प्लेट्स वगैरे किंवा काय असं पडलेलं पण नसतं, एकदम स्वच्छ. कारण माझ्या स्टीलच्या प्लेटी असतात, तर मी त्या धुवून लगेच ठेवते आणि ह्या ज्या असतात त्या फक्त मी पार्सलला देते. तर त्याच्यामुळे यांना काय त्रास आहे माझा मलाच माहिती नाही आहे. तर ते कंप्लीट करतात, बोलत आहे बी एम सीवाले, आणि म्हणून ते येतात आणि ते त्यांचं काम करतात. तर असं काय हरकत नाही, ते त्यांचं काम करत आहे, आपण आपलं काम करायचं. तर गुरुवारी विकल्या गेले नाही आहे, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार आणि आजचा सोमवार. तर आज स्टॉल लावला आहे मी. अजून तर एकही गिऱ्हाईक आलं नाही आहे. जस्ट डबे वगैरे सेट केले, बकेटी भरून ठेवल्या, पाण्याच्या पॅक ठेवला आहे व्यवस्थित. घरी जाऊन आले आणि बघते आता गिऱ्हाईकाची वाट केव्हा येतं, काय येतं, काय काय विकलं जातं, कसं कसं विकलं जातं. आणि महत्त्वाचं म्हणजे बी एम सीची गाडी येते का, हे पण त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की बी एम सीची गाडी केव्हा येते, काय येते, येते की नाही येत. आणि आल्यावर काय डायरेक्ट माझंच सामान उचलतात ते नेहमी, म्हणजे ज्यावेळेस आले ना त्यावेळेस डायरेक्ट माझंच सामान उचलतात. आणि मला समजत का नाही माहिती का, त्यांची गाडी खूप स्पीडमध्ये येते येते आणि डायरेक्ट माझ्यासमोरच उभी राहते. मग त्याच्यामुळे मी गोंधळून जाते, काय उचला आणि काय नाही उचला, काही सुचत नाही. असं एखादं कोणी असलं बिचार रिक्षेवाले तर ते मला पूर्ण मदत करतात. म्हणजे खूप असे आहेत की ते जाणतात की खरंच ही लेडीज मेहनत करते म्हणून. तर ज्यावेळेस मी फुलं विकते मार्केटमध्ये त्यावेळेससुद्धा रिक्षेवाले मला मदत करतात, कारण सकाळी सकाळी रिक्षेवालेच असतात. तर ते बघतात बिचारी हे किती सकाळी येते म्हणून. तर आज ही बघू आता बी एम सीवाले येतात का, आम्हाला त्रास देतात का. आणि ते ठराविक माणसांनाच त्रास देतात बरं का. तर असं काय आता आपण त्यांना काय म्हणू शकत नाही, ते त्यांची ड्युटी करतात शेवटी. पण कसं आहेत ना माहिती आहे का, लोकं इतके नालायक आहेत ना, म्हणजे कमवूनही खाल्लं तरी त्यांना त्रास होतो आहे. मग का चोऱ्या करायच्या का काय माहीत माणसांनी, आणि चोऱ्या केल्या तर तोही त्रास आहे. <laughs> पोलिसांचं काम वाढतं. आणि इथे काम केलं आहे आपण, म्हणजे इथे आपलं स्टॉल लावला आहे, काही विक विकायला सुरुवात केली तर बी एम सीवाल्यांना त्रास होतो आहे, काम वाढते बी एम सीवाल्यांचं. तर असं काय हरकत नाही. या तुम्ही नाश्ता करायला. तर आज काही जास्त फारसं बनवलं नाही मी, कमी कमी बनवलं आहे सगळं. इडली, वडा, पोहे सगळं कमीच बनवलं आहे आपलं, जास्त काहीच बनवलं नाही, नेहमीपेक्षा काहीच बनवलं नाही, नेहमीपेक्षा खूप कमी बनवलं आहे. तर बघते मी वाट गिऱ्हाईकांची. आणि माणसाची एक्झाम चालू आहे, त्याच्यामुळे माणसं गेले शाळेमध्ये आणि मोंटू झोपलेला आहे. तर बस आजच्या दिवस एवढंच.
बाकी चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. तर कोणतरी वरून बघते.